शरदचंद्रजी पवार साहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, सीताराम येचुरी साहेब, आपचे केजरीवाल, या सगळ्या पक्षांचे प्रमुख येऊन त्यांनी जी महाआघाडी तयार केली, त्या आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणानं अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करून या ठिकाणी विश्वास व्यक्त करून एक साध्या आणि सरळ शिक्षक माणसाला या ठिकाणी खासदार केलं. याच्यामध्ये सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं फार मोठं योगदान आहे. कार्यकर्ते या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांनी काम उभं केलं, त्याबद्दल या ठिकाणी सगळ्यांचे जाहीर आभार.
साहेब, आपल्याला आपला उमेदवार हा अतिशय कमकुवत उमेदवार मानला जायचा, परंतु आपली निवड होती हा उमेदवार, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे.
मला मला नाही, ती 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 नाही, ती निवड पवार साहेबांची.
आणि कांद्याचा प्रश्न असेल, भक्कम समोर केंद्रीय मंत्री असताना देखील आपण खूप मोठं आव्हान या ठिकाणी उभं असताना देखील तुम्ही या ठिकाणी भगरे सरांना लाखोचे लीड दिलेले आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, हे सगळं कार्यकर्त्यांचं श्रेय. नेते मंडळी शरदचंद्रजी पवार साहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, सीताराम येचुरी साहेब, आपचे केजरीवाल, या सगळ्या पक्षांचे प्रमुख येऊन त्यांनी जी महाआघाडी तयार केली, त्या आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणानं अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करून या ठिकाणी विश्वास व्यक्त करून एक साध्या आणि सरळ शिक्षक माणसाला या ठिकाणी खासदार केले. याच्यामध्ये सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं फार मोठं योगदान आहे. कार्यकर्ते या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम उभं केलं, त्याबद्दल या ठिकाणी सगळ्यांचे जाहीर आभार.
साहेब, आपल्याला आपला उमेदवार हा अतिशय कमकुवत उमेदवार मानला जायचा, परंतु आपली निवड होती हा उमेदवार, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे.
मला मला नाही, ती निवड पवार साहेबांची.
आणि कांद्याचा प्रश्न असेल, भक्कम समोर केंद्रीय मंत्री असताना देखील आपण खूप मोठं आव्हान या ठिकाणी उभं असताना देखील तुम्ही या ठिकाणी भगरे सरांना लाखोचे लीड दिलेले आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, हे सगळं कार्यकर्त्यांचं श्रेय. नेते मंडळी शरदचंद्रजी पवार साहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, सीताराम येचुरी साहेब, आपचे केजरीवाल, या सगळ्या पक्षांचे प्रमुख येऊन त्यांनी जी महाआघाडी तयार केली, त्या आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणानं अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करून या ठिकाणी विश्वास व्यक्त करून एक साध्या आणि सरळ शिक्षक या ठिकाणी खासदार केले. त्याच्यामध्ये सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कार्यकर्ता लोकांनी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपला अनुभव केला, त्याबद्दल या ठिकाणी सगळ्यांचे जाहीर आभार.
साहेब, आपल्याला आपला उमेदवार हा अतिशय कमकुवत उमेदवार मानला जायचा, परंतु
मला
आपली निवड होती हा उमेदवार, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे.
निवड पवार साहेबांची.
आणि कांद्याचा प्रश्न असेल, भक्कम समोर केंद्रीय मंत्री असताना देखील आपण खूप मोठं आव्हान या ठिकाणी उभं असताना देखील तुम्ही या ठिकाणी भगरे सरांना लाखोचे लीड दिलेले आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
हे सगळं कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. जे ते